Thank you Diwakar दादा, गणपती दादा. आणि स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हवर. आल्याबरोबर लाईक केल्याबद्दल thank you so much. हो, निळा भडक जय भीम आपल्याला सुद्धा. आणि आल्या आल्या आपण लाईव्हला लाईक केलं त्यासाठी खरंच thank you so much. सगळ्यांना जय भीम, जय संविधान. आणि सगळ्यांनाच रिक्वेस्ट आहे, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण वगैरे दादा? गणपती दादा? वेद महाराष्ट्र. हो, जय भीम भाऊ. वेद महाराष्ट्र. सांजधारा पाण्यातच वीज असते, त्याला फक्त गतीची गरज असते. ताकातच लोणी असते, त्याला फक्त घुसळण्याची गरज असते. सुखसुद्धा माणसाच्या स्वतःजवळ असते, त्याला फक्त शोधण्याची गरज असते. अरे वा, छान की लिखाण छान करता. Thank you so much. सगळ्यांचं स्वागत आहे. आणि विचार पण खूप छान आहे गणपती दादा. प्लीज लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंटसुद्धा करा. Thank you so much. काय काय कमेंट. या परत या आपण. नेट पॅक माझा खतम नाही झाला, नेट प्रॉब्लेम आहे. आणि हो, गोल गोलच फिरत होतं, पण खरं नेट पॅक नाही. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना जय भीम, जय संविधान.
2च दिवस बाकी आहे 24चे. Priyanshu Yadav, hi hi Priyanshu. Priyanshu, ये जो डार्लिंग बिर्लिंग है ना, ये सही नहीं लगता. प्लीज़ इस तरीके से बात है, ऐसे आप आते जाइए, लेकिन इस तरीके से. कल भी आए थे आप? हाँ, मैं डेली आ रही, लेकिन इस तरीके से प्लीज़ मत, कोई भी रिक्वेस्ट है, डार्लिंग बिर्लिंग ये सही नहीं लगता. सड़क के रखी हो, नाही समजलं प्रियांशू यादव. सगळ्यांना जय भीम, जय संविधान. आणि अशा प्रकारचे इस तरीके से जो डार्लिंग बिर्लिंग है ना, प्लीज. जय भीम बाळासाहेब मालागे, बरेच दिवसांना आलात. अरे आपको बोली इस तरीके से आप ये डार्लिंग बिर्लिंग ये सही नहीं लगता, प्लीज़ आप इस तरीके से यहाँ पे बात नहीं कर सकते प्रियांशु यादव. हाइड. सगळ्यांना जय भीम, जय संविधान.
आणि प्लीज, सगळ्यांचं स्वागत आहे, पण चुकीच्या कमेंट नका करू प्लीज. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना जय भीम, जय संविधान. लाईव्हला लाईक करत जा आणि कमेंट पण करा.
सगळ्यांना माझा जय भीम, जय संविधान, सगळ्यांचं स्वागत आहे.
Thank you so much. ज्यांनी कोणी लाईक केलं लाईव्हला, प्लीज कमेंट करून कळवा. सगळ्यांना जय भीम, जय संविधान. सगळ्यांना जय भीम, जय संविधान. आणि सगळ्यांनी प्लीज लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सुद्धा कळवा.
चांगला आहे, सांगते.